सरकारनं कृत्रिम पाऊस पाडून पिके वाचवावीत, शेतकऱ्यांची मागणी. लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यात जूनमध्ये पेरणी झालेल्या पिकांनी आता माना टाकायला सुरुवात केली आहे. गेल्या महिनाभरापासून पाऊस पडला नसल्याने खरीप हंगामातील पिके धोक्यात आली आहेत. अशात जर येत्या 2-3 दिवसात पाऊस नाही पडला तर पीक पूर्णपणे वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांना भेडसावत असून सरकारनं कृत्रिम पाऊस पाडून पिकं वाचवावीत अशी मागणी एका शेतकऱ्यानं सरकारकडे केली आहे.
पुऱ्या पावसावर जून महिन्यामध्ये पेरणी केली, परंतु मागील एक महिन्यापासून वरुण राजा रुसलेला आहे. आम्ही कर्ज काढून बी बियाणे आणून पेरणी केली, परंतु आज आम्हाला कर्जाचा डोंगर आता वाढतो असं दिसतंय. कारण का यावर्षी दुष्काळाची 100% शक्यता वाटते. कारण का एक महिन्यापासून पाऊस नाही, पिके वाळत आहेत आणि जर आता एक 2-4 दिवसात पाऊस जर नाही पडला तर 100% आम्हाला या पिकाच्या कडप्या पडलेल्या दिसतील. तर शासनानं या पिके वाचवण्यासाठी काही कृत्रिम पाऊस पाडता आला तर पाडावा आणि आम्हाला शेतकऱ्यावर जी कर्जाचा डोंगर होतोय तो डोंगर कमी करण्यासाठी संपूर्ण कर्जमाफी करावी, नाहीतरी आम्हाला येणारे दिवस महाभयंकर अवघड असतील.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.